नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापिका doctor Urmila Patil, doctor Urmila Patil official या यूट्यूब चॅनलवरून खास एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. आजचा व्हिडिओ हा बी एडच्या विद्यार्थ्यांच्यासाठी, एम एडच्या विद्यार्थ्यांच्यासाठी, एम ए एज्युकेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी आणि SET NET P H D education या विषयामध्ये करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वसमावेशक शिक्षणाची संकल्पना, अर्थ आणि व्याख्या पाहणार आहोत. समावेशक शिक्षणाची तत्वे, उद्दिष्टे, गरज, फायदे आणि समावेशक शिक्षणातील अडचणी कोणत्या आहेत हे सुद्धा आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रो, आजच्या व्हिडिओला सर्वात सुरुवात करण्यापूर्वी माझी तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की ज्यांनी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरील ऑल ऑप्शन निवडायला विसरू नका. विद्यार्थी मित्रो, सर्वात प्रथम आपण सर्वसमावेशक शिक्षणाची संकल्पना पाहूया. समावेशक शिक्षणाची संकल्पना ही एकोणीसशे साठमध्ये अनेक देशामध्ये अस्तित्वात आलेली होती. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या आंतरराष्ट्रीय अपंग वर्षापासून या समावेशक शिक्षण या संकल्पनेला जोरदार त्याचा प्रसार झालेला आहे आणि चालनासुद्धा मिळालेली आहे. विद्यार्थी मित्र, एकोणीसशे नव्वदमध्ये थायलंडमधील जोमेथियम येथे जी जागतिक परिषद भरलेली होती तेथे समावेशक शिक्षण या विषयावरती चर्चा झाली आणि या चर्चेतून समावेशक शिक्षण ही संकल्पना जागतिक स्तरावरती मांडण्यात आली. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये ज्यावेळी स्पेनमध्ये सालमानका येथे जागतिक परिषद भरली होती त्यावेळी या परिषदेमधून भारतासह ब्याण्णव देश आणि पंचवीस जागतिक संघटना यांनी ही संकल्पना मान्य केलेली आहे आणि तेव्हापासून ही सर्वसमावेशक शिक्षणाची संकल्पना मान्य सर्वांनी केलेली आहे आणि त्याचा प्रसारसुद्धा झालेला आहे. आता आपण थोडा अर्थ बघूया. समावेशक शिक्षण यामध्ये समावेशन असा एक शब्द महत्त्वाचा आहे. तर समावेशन म्हणजे काय, तर सर्वसामान्य शाळा आणि वर्ग विविध गरजा असलेल्या सर्व मुलांच्या गरजांचा प्रामाणिकपणे स्वीकार करतील आणि त्यांच्यातील भिन्नता लक्षात घेऊन त्यांच्या विशेष गरजा पूर्ण करतील, असा समावेशन याचा अर्थ आहे. पुढे जाऊन आपण व्याख्यासुद्धा त्याच्या पाहणार आहोत. आणखी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी मित्र हो, समावेशक शिक्षणात अंशतः व मध्यम स्वरूपाचे अपंगत्व असणाऱ्या बालकांना सामावून घेतले जाते. आता समावेशक शिक्षण ही एक उत्तम शिक्षण पद्धती आहे, कारण या शिक्षणामध्ये शिक्षण समाजाच्या सर्व घटकांना उपलब्ध होते, विविध शिक्षण पद्धतींचा अवलंब केला जातो, दर्जेदार व जीवनोपयोगी शिक्षण देण्याचा समावेशक शिक्षणात प्रयत्न केला जातो, विद्यार्थ्यांच्या सर्व गरजांची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला जातो आणि विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार व कुवतीनुसार शिक्षणात प्रगती करण्याची संधीसुद्धा दिली जाते. आता आपण समावेशक शिक्षणाच्या व्याख्या पाहूया. थॉमस यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये एक व्याख्या केलेली आहे समावेशक शिक्षणाची. Inclusion has been defined all pupils within the mainstream of the system, taught within a common framework and identified as responsibility of all teachers. म्हणजेच सर्वसमावेशक शिक्षण म्हणजे शिक्षण पद्धतीच्या मुख्य प्रवाहात सर्वांचा स्वीकार, त्या सर्वांना शिकवताना सामान्य शिक्षणाच्या चौकटीत शिकवले गेले पाहिजे. आणखी एक त्याची अशी व्याख्या आहे की विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या गरजानुसार सर्वसामान्य शिक्षण योजनेत सहभागी करून घेणे म्हणजे समावेशक शिक्षण होय. विद्यार्थी मित्र हो, सामान्य शाळा ज्या आज आपण पाहतो त्या शाळामध्ये विशेष गरजा असणारी बालके जी आहेत त्याच्यामध्ये मध्यम व अंशतः स्वरूपाची जी बालके आहेत तर त्या सर्वांना सर्वसामान्य शाळेमध्ये सामावून घेणे असा याचा अर्थ आहे. थोडक्यात म्हणजे समावेशक शिक्षण म्हणजे सर्व प्रकारच्या बालकांचा स्वीकार करून त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संधी उपलब्ध करून देणे व या बालकांच्या शिक्षणाची जबाबदारी निश्चित करणे होय. आता आपण समावेशक शिक्षणाची तत्वे पाहूया. प्रिन्सिपल्स काय आहेत इन्क्लुझिव्ह एज्युकेशनची ती थोडीशी पाहूया. पहिलं तत्व त्याच्यामध्ये आहे एकत्रितत्वाचे तत्व. आता एकत्रितत्वाचे तत्व म्हणजे काय, तर सर्वसमावेशक शिक्षण असं शैक्षणिक वातावरण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देते की ज्या एकाच शैक्षणिक वातावरणामध्ये सर्व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रोत्साहन दिले जाते. दुसरं तत्व आहे सहभागाचे तत्व, की ज्याच्यामध्ये सर्व मुलांना समान शैक्षणिक वातावरणामध्ये समावेश होतो, ते सुद्धा कोणत्याही भेदभावाशिवाय. तिसरं तत्व आहे समानतेचे तत्व. समानतेचे तत्व म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला ज्ञान, कौशल्य आणि माहिती मिळवण्याचा अधिकार आहे. कोणत्याही विशिष्ट कारणामुळे शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहू शकत नाही. त्यामुळे सर्वसमावेशक शिक्षणामध्ये सर्व विभागाच्या विद्यार्थ्यांचा, सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांचा काय होतो, समावेश होतो, सर्वांना समानता मिळते. स्वीकृतीचे तत्व, प्रत्येक पालकाला त्यांच्या मुलाने नियमित वर्गात इतर सर्व विद्यार्थ्यांच्या सोबत शिक्षण घ्यावे असे वाटत असते आणि हे सर्व मुलांना त्यांच्या अपंगत्वाची पर्वा न करता शिक्षण प्रक्रियेत स्वीकारण्याच्या स्वीकृतीच्या तत्वावर आधारित आहे. म्हणजे सर्वांनी त्या बालकांना स्वीकृत केले पाहिजे.
पुढचा पाचवं तत्व आहे वैयक्तिक फरक. वैयक्तिक फरक म्हणजे काय? Personal differences. प्रत्येक मूल वेगळे आहे आणि अद्वितीय आहे, त्यामुळे मुलाच्या वैयक्तिक फरकाच्या तत्वाचा विचार या आपल्या समावेशक शाळेमध्ये केला जातो. पुढचं आहे बदलाचे तत्व. आता बदलाचे तत्व म्हणजे काय की सर्वसमावेशक शिक्षण हे मुलांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी शिक्षण पद्धतीत बदल करण्याचे प्रयत्न करतो. सर्व मुलांच्या म्हणजे त्यांच्यातील फरक जो आहे तो विचारात घेता समान शिक्षणासाठी समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला जातो. पुढचं तत्व आहे विशेष वर्ग नाकारणे. व हा शब्द इथं चुकून पडलेला आहे. समावेशक शिक्षण ही शिक्षण प्रक्रिया विशेष शाळेत विशेष वर्गाची संकल्पना ठामपणे नाकारते. याऐवजी सामान्य शाळा व अपंग मुले यांच्या एकत्र येण्यावरती भर देते. आणि शेवटचं तत्व आहे वगळण्याच्या विरुद्ध. याचा अर्थ असा आहे की कोणत्याही बालकासंदर्भात बहिष्कार, भेदभाव आणि मर्यादा नसते. अपंग असलेल्या सर्व मुलांनी सामान्य मुलाप्रमाणे शिक्षण घेतले पाहिजे आणि त्यांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून दिले पाहिजे, तशी संधी त्यांना दिली पाहिजे. हे या प्रकारचं तत्व आहे. असे समावेशक शिक्षणाची एकूण आठ तत्वे आहेत. ही तत्वे तुम्ही लक्षात ठेवा. आता पुढचं आहे समावेशक शिक्षणाची उद्दिष्टे. काय आहेत समावेशक शिक्षणाची उद्दिष्टे? तर पहिलं उद्दिष्ट आहे समावेशक शिक्षणाचा अर्थ समजून घेणे. दुसरं उद्दिष्ट आहे समावेशक शिक्षणाचे महत्त्व समजून घेणे. तिसरं उद्दिष्ट आहे समावेशक शिक्षणातील शाळेचे स्वरूप समजून घेणे. चौथं उद्दिष्ट आहे विशेष शैक्षणिक गरजा ही संकल्पना समजून घेणे. म्हणजे विशेष प्रकारची बालके कोणती आहेत, त्यांच्या गरजा कोणत्या आहेत, त्याच्यामध्ये अंशतः मध्यम स्वरूपाचं अपंगत्व कशा पद्धतीनं असेल तर त्या पद्धतीनं आपण त्यांना कुठल्या भौतिक सुविधा वापरल्या पाहिजेत, या प्रकारचं सर्व आपल्याला तिथं समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचं उद्दिष्ट आहे समावेशक शिक्षणाची कार्यवाही समजून घेणे. आणि सहावं उद्दिष्ट आहे दुर्बल, अपंग, असमर्थ यातील फरक समजून घेणे. पुढचं सातवं उद्दिष्ट आहे शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करणे. म्हणजे समावेशक शाळेमध्ये जे विशेष बालके शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी कुठल्या कुठल्या योजना आहेत त्या सर्वांची अंमलबजावणी करणे. त्यानंतर सध्याच्या शिक्षण पद्धतीमधील बदलांची माहिती घेणे.
विशेष बालकामधील न्यूनगंडाची भावना कमी करणे, म्हणजे बालकामध्ये आपण काही करू शकत नाही तर ही एक कमीपणाची भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे ती दूर करणे, शिक्षणासाठीचा खर्च कमी करणे, अपंग मुलांना इतर सामान्य मुलाप्रमाणे शैक्षणिक वातावरण उपलब्ध करून देणे. तर अशी ही समावेशक शिक्षणाची उद्दिष्टे एकूण अकरा आहेत. त्याच्यानंतर आता आपण पुढे जाऊन पाहणार आहोत की समावेशक शिक्षणाची गरज काय आहे, का बरं हे समावेशक शिक्षण म्हणजे आपण सर्वांनी स्वीकारलं पाहिजे किंवा शासनाने सुद्धा याच्यावरती अनेक कायदे केलेले आहेत, अनेक धोरणं मांडलेले आहेत, तर का ब मांडलेले आहेत, काय गरज काय आहे समावेशक शिक्षणाची? तर पहिली गरज आहे की प्राथमिक शिक्षणाचे सार्वत्रिकरण करण्यासाठी समावेशक शिक्षणाची गरज आहे. तुम्हाला सर्वांना विद्यार्थी मित्र माहिती आहे की दोन हजार नऊचा शिक्षण हक्क कायदा आलेला आहे आणि भारतीय संविधानाने शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीनुसार सहा ते चौदा वयोगटातील बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण हे हा कायदा आपला केलेला आहे. घटनेतील कलम एकवीसनुसार सर्व मुलामुलींना मूलभूत हक्क तो आहे आणि यानुसार सर्व विद्यार्थ्यांना प्राथमिक शिक्षण हे सार्वत्रिकरण करण्यासाठी आपल्याला ह्या समावेशक शिक्षणाची गरज आहे. त्याच्यानंतर बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण मिळण्याचा हक्क अधिनियम दोन हजार नऊची अंमलबजावणी करण्यासाठी समावेशक शिक्षणाची गरज आहे. विशेष गरजा असणाऱ्या बालकांच्या शिक्षणाच्या शिक्षणासाठी विशेष शिक्षण व्यवस्था करण्यासाठी अनावश्यक जो शासनाचा खर्च होतो त्याची बचत करण्यासाठी समावेशक शिक्षणाची गरज आहे. सामान्य बालकांचा व्यापक दृष्टिकोन निर्माण होण्यासाठी समावेशक शिक्षणाची गरज आहे. विद्यार्थ्याला सहानुभूती शिकण्यासाठी आणि विविधतेला महत्त्व देण्यासाठी गरज आहे. दोन किंवा अधिक शैक्षणिक व्यवस्थामध्ये पालक ताणले जाऊ नयेत यासाठी समावेशक शिक्षणाची आवश्यकता आहे. जगण्यासाठी जी मूलभूत कौशल्य मिळणं शिक्षणातून गरजेचे आहेत त्यासाठी सुद्धा समावेशक शिक्षण गरजेचं आहे. त्याच्यानंतर शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये सर्व प्रकारच्या बालकांना सामावून घेण्यासाठी समावेशक शिक्षण आवश्यक आहे. विशेष गरजा असणाऱ्या बालकांचा उपयुक्त घटक बनवून राष्ट्रविकासास हातभार लावणे गरजेचे आहे, त्यासाठी सुद्धा समावेशक शिक्षण उपयुक्त ठरते. विशेष गरजा असणाऱ्या बालकांच्या मधील न्यूनगंड कमी करणे, प्रौढ जीवनासाठी व्यक्तींना तयार करणे, वैविध्यपूर्ण अध्यापन धोरण आणि बदल त्या सर्वांचा वापर मुलांना होणे गरजेचे आहे यासाठी आणि बालकामध्ये सामाजिक आणि संप्रेषण कौशल्य विकसित होण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण एक समृद्ध शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यासाठी या सर्वसमावेशक शिक्षणाची गरज आहे. आता आपण पुढचा मुद्दा पाहणार आहोत, समावेशक शिक्षणाचे फायदे कोणते आहेत? का बरं समावेशक शिक्षण घेणं गरजेचं आहे? काय आपल्याला फायदा होऊ शकतो? तर समावेशक शिक्षणामुळे अपंगांचे शिक्षण, विशेष बालकांचे शिक्षण हे काय होईल, सर्वसामान्य शिक्षणाचा एक भाग होईल. त्याच्यानंतर प्रत्येक कार्यात अपंगांना समाविष्ट होण्याची संधी मिळेल. बालकांना त्यांच्या आवडीच्या सोयीच्या शाळेमध्ये जाण्याची सुविधा प्राप्त होईल. शिक्षण, अपंगांचे शिक्षण व व्यावसायिक शिक्षण मिळाल्याने तो बालक समाजाचा एक उपयुक्त आणि उत्पादक घटक बनेल. अपंगांचे अपंगत्व सकारात्मक विचारांनी स्वीकारून अपंगांना अपंगत्वावरती मात करण्याची एक संधीसुद्धा मिळवून देता येईल. समावेशक शिक्षणामुळे सरकारचा शैक्षणिक खर्चसुद्धा कमी होणार आहे आणि समाजाला जनजागृतीमुळे अपंगत्वाबद्दलची माहितीसुद्धा प्राप्त होईल. अपंगांचे समाजामध्ये पुनर्वसन होईल, समाजाचा त्यांच्याबद्दलचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. विशेष मुलांना विशेष शाळेच्या मर्यादित वातावरणामध्ये, कमीत कमी प्रतिबंधित वातावरणामध्ये शिकण्याची संधी मिळेल. सामान्य मुलांना सहानुभूती, संयम, सहनशीलता यासारखे मानवी गुण विकसित करण्याची संधी मिळेल. सर्वसामान्य मुले आणि अपंग मुले यांचा जर एकमेकांशी संबंध येत राहिला तर त्या वातावरणामध्ये ते एकमेकांना मदत करायला शिकतील. आंतरक्रियेमधून त्यांच्यामध्ये मैत्री, आपुलकी, प्रेम, परस्पर संबंध या सर्व गोष्टी विद्यार्थ्यांना शिकायला मिळतील आणि परिणामी काय होईल की भावी नागरिक म्हणून सामान्य मुलांना विशेष गरजा असणाऱ्या नागरिकांशी कसे वागावे हे सुद्धा या सर्व गोष्टीतून त्यांना समजणार आहे. विद्यार्थी मित्र, असं जरी हे समावेशक शिक्षण फायद्याचे असले, गरजेचे असले, उपयुक्त असले तरीसुद्धा त्याच्यामध्ये काही अडचणी आहेत किंवा ह्या समावेशक शिक्षणाच्या काही मर्यादा आहेत. कोणत्या मर्यादा आहेत? तर शारीरिक असमर्थता हा एक पहिला अडचण आहे किंवा मर्यादा आहे. दुसरी आहे शिक्षक प्रशिक्षकांची, म्हणजे एखादा अंशतः किंवा मध्यम विशेष बालक जर शाळेमध्ये असेल तर त्याच्यासाठी विशेष प्रशिक्षणाची शिक्षकांना गरज आहे. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी बौद्धिक अक्षम असेल किंवा मूकबधीर असेल तर त्यासाठी कोणत्या अध्यापन पद्धती वापरल्या पाहिजे हे त्या सर्वसामान्य शाळेतल्या बालकाला समजले पाहिजे. त्याच्यानंतर अज्ञान, काही गोष्टींच्या विषयी अज्ञान असते. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी जर गतिमंद असेल तर हा विद्यार्थी गतिमंद आहे तर याच्या स्वय अध्ययनासाठी आपण कुठल्या पद्धती वापरल्या पाहिजेत किंवा हा मुलाला काही जमत नाही या पद्धतीने जर शिक्षकांनी त्याला डावललं तर विद्यार्थीसुद्धा सामान्य शाळेतले त्याला डावलणार आणि या पद्धतीचं अज्ञान नको आहे की समोरचा विद्यार्थी कुठल्या प्रकारचा आहे हे शिक्षकाला व्यवस्थित माहीत असणं गरजेचं आहे. असं वेगवेगळ्या प्रकारचं अज्ञान जे आहे ते शिक्षकांना जर असेल तर समावेशक शाळेत त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होऊ शकणार नाही. अपंग शिक्षणासंदर्भात मिळणारी माहिती ही पूर्ण काही वेळेला मिळत नाही, काही वेळेला परावलंबत्व तिथं जाणवतं, कारण काही गोष्टी करण्यासाठीची जी गरज आहे ती आपल्याला तिथं पूर्ण होत नाही. भौतिक साधन सुविधांचा अभाव, उदाहरणार्थ समजा एखादा विद्यार्थी मूकबधीर आहे किंवा एखादा विद्यार्थी समजा बहिरा आहे तर त्याच्यासाठी श्रवण यंत्र उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. तर अशा गोष्टी जर उपलब्ध झाल्या नाहीत तर तिथं त्या शाळेमध्ये काही अडचणी समावेशक शाळेत जाणवू शकतात. मानसिक व भावनिक परिपक्वता यामध्ये अंतर आहे. शाळा व घर यातील वाहनांची कमतरता आहे. वैयक्तिक मार्गदर्शनाचा अभाव असतो. पालकांचा अविश्वास. तर या सर्व समावेशक शिक्षणातील अडचणी आहेत. आता विद्यार्थी मित्र हो, वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या दृष्टिकोनातून मी या अगोदर तुम्हाला भरपूर व्हिडिओ केलेले आहेत. तर तुम्हाला पाच मार्काचे प्रश्न किंवा दहा मार्काचे प्रश्न तुम्हाला कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात हे थोडंसं मी तुम्हाला सांगणार आहे. पहिला प्रश्न पाच मार्कासाठी तुम्हाला असा येऊ शकतो, सर्वसमावेशक शिक्षणाची तत्वे कोणती? त्याच्यानंतर दुसरा प्रश्न, मतिमंद विद्यार्थी सॉरी समावेशक शिक्षणाचे फायदे कोणते? या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर समावेशक शिक्षणाची उद्दिष्टे कोणती आहेत किंवा सर्वसमावेशक शिक्षणाची गरज काय आहे असा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. दहा मार्काला प्रश्न विचारताना तुम्हाला सर्वसमावेशक शिक्षण म्हणजे काय, सर्वसमावेशक शिक्षणाचा अर्थ, संकल्पना आणि व्याख्या स्पष्ट करा, तसेच सर्वसमावेशक शिक्षणाची गरज स्पष्ट करा असा दहा मार्काला प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रो, या पद्धतीने तुम्हाला सर्वसमावेशक शिक्षण संकल्पना आणि स्वरूप याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून कळवा, तसेच व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Thank you.